कसे आहात मुलांनो?
छान.
Very good. बघा, आपण आज कृतीपत्रिका 29 घेणार आहोत.
29.
कृतीपत्रिका बघा, ह्या ज्या कृतीपत्रिकेवर काही चित्र दिलेले, हा, मग ते चित्र आता मी तुम्हाला दाखवणार आणि त्या चित्रामध्ये काय काय आहे ते तुम्हाला मला सांगायचं आहे.
हो.
चित्राचं छान निरीक्षण करायचं आणि मग त्या चित्राविषयी मी जे प्रश्न विचारेल ते तुम्ही सांगायचे. हा, सांगा, हे चित्र कशाचं आहे?
टीचर तो पोरगा रस्त्यावर खेळायला.
रस्त्यावर खेळतोय, बरोबर. रस्त्यावर. आणि इकडून काय येत आहे? हे गाडी येते.
गाडी.
मग असं रस्त्यावर खेळणं चांगलं आहे की वाईट?
वाईट.
वाईट आहे. मग काय करायला पाहिजे आपण?
घरात.
घरात खेळायचं. बरं, अजून
मैदानावर खेळायला.
मैदानावर खेळायचं. मोकळी जागा असते की नाही, तिथं खेळायचं, बरोबर.
हो.
अजून
मंदिरावर.
मंदिरावर खेळायचं. रोडवर खेळायला चांगलं आहे का? मग का बरं खेळू नये रोडवर?
नाही.
का नाही खेळायचं? गाड्या येतात, आपलं लक्ष नसते खेळण्यामध्ये, मग गाडी आपल्याला काय करते?
ठोकून देते.
ठोकून देते, मग आपल्याला लागतं, हे की नाही? आपलं लक्ष नसलं की म्हणून रस्त्यावर खेळायचं नाही.
नाही.
आलं लक्षात? रस्त्यावर खेळायचं नाही.
नाही.
आता हे दुसरं चित्र आहे, काय सांगायचं?
टीचरचे पोरं
दोन मुलं काय करताय?
मारामारी.
मारामारी करतात, भांडणं करतात.
मारामारी.
तुम्ही करतात का असं?
नाही.
नाही. एकमेकांना मारतात का?
नाही.
नाही. मग असं हे काय करतायत? मारामारी करतात. मग करायला पाहिजे का?
नाही.
मग कसं राहायला पाहिजे?
चांगलं.
चांगलं राहायला पाहिजे, एकमेकांना मदत करायला पाहिजे, एकमेकांशी चांगलं वागायला पाहिजे, ठीक आहे नाही?
टीचर एक पोरगा त्याला लाथ मारू राहिला.
हा बघा, लात मारतोय, इकडे वही फेकून दिली, एकाने टोपी फेकून दिली. हा, असं करणं बरोबर आहे का?
नाही.
नाही. कसं आहे मग?
चांगलं.
चुकीचं. चुकीचं आहे की नाही असं करणं? हा, मग भांडण करायचं का?
नाही.
मारामारी करायची का?
नाही.
नाही. आपल्या मित्राला मदत करायची, मैत्रिणीला मदत करायची, तिच्यासोबत चांगलं राहायचं, भांडण करायचं नाही.
नाही.
बरोबर. आता ह्या चित्रात सांगा काय आहे?
टीचर ते पोरा तिला हसवायला ते पडलं तर डब्बा पडला.
हा, कोण काय पडलं तिचं?
डब्बा.
डब्बा पडला तिचा. आणि त्याच्यामध्ये काय होतं?
ते पोरं हसून राहिले. भाजी होती पोळी.
पोरं हसतात. भाजी होती, पोळी होती. ते डब्बा आणतो की नाही आपण? डब्बा आणतो ना शाळेमध्ये, त्याच्यामध्ये काय काय आणतो?
हो. भाजी पोळी
भाजी पोळी आणतो, अजून लोणचं आणतो, बरोबर.
लोणचं, लोणच्याची पोळी.
हा हा, बिस्किट आणतो. मग तिने पण असा डब्बा आणलेला होता शाळेमध्ये आणि मग तो तिला चालता चालता काय झालं, तिच्याकडून पडून गेला खाली आणि त्या डब्यातलं सगळं पोळी भाजी काय असेल ते सांडून गेलं, खाली पडून गेलं.
पाहून घ्या.
हा, मग तिला हे मुलं काय करू लागले?
हसून राहिले.
हसू लागले. मग हे हसणं चांगलं आहे का?
नाही.
मग काय करायला पाहिजे त्यांनी?
उलट मदत पाहिजे.
मदत कशी कशी
चांगली उचलून देणं पाहिजे.
चांगली म्हणजे काय करू लागायला पाहिजे? हा, त्यांनी तो डबा उचलून दिला पाहिजे.
तिथं त्याचा द्यायला पाहिजे.
हा, त्यानेच म्हटलं पाहिजे की तुझा डब्बा सांडला, आता माझा डब्बा खा तू माझ्यासोबत. चित्र दिसतं का?
हो.
बघा, हे चित्र काय दिसतं बरं या चित्रात?
ते त्या पोरगे राहून
हा, या मुलाला काय करतायत ते? हसू लागले त्याच्यावर, हसू लागले त्याच्यावर की अरे हा मुलगा बघा कसा आहे, त्याने चष्मा लावलेला आहे. त्याला नावे ठेवतायत ते मुलं. काय करतात? नाव ठेवतात त्याला. मग हा, मग असं करायला पाहिजे का?
तिथे त्याला भुक्का भुक्का. नाही.
नाही. मग काय करायला पाहिजे?
त्याच्यासोबत चांगलं राहायला पाहिजे.
हा, त्याच्यासोबत चांगलं राहायचं, चांगलं बोलायचं त्याच्याशी, त्याला पण मित्र चांगलं करायला पाहिजे, त्याच्यासोबत मित्रता वाढवायला पाहिजे, त्याला मित्र बनवायला पाहिजे, है की नाही?
चांगलं राहायला. चांगलं चांगलं करायचं.
मग असं भांडण करायचं का?
नाही.
किंवा नाव ठेवायचं का कोणाला?
नाही.
कोणाला काही येत नसेल समजा अभ्यासात काही, मग त्याला नाव ठेवायचं का?
नाही.
नाही. तर त्याला पण समजून सांगायचं, है की नाही? त्याला आपला मित्र बनवायचं, बरोबर? हा, बघा या चित्रात काय आहे?
ते पोरगी पेरू कापत होती, तिच्या हाताला चाकू लागला.
हा, चाकू लागला, बरोबर. ही मुलगी पेरू कापत होती आणि तिच्या हाताला चाकू लागला.
चाकू लागला.
तिला पेरू खायचा असेल, मग तिने काय केलं? चाकू घेतला आणि कापलं.
तिच्या आईला मागायला पाहिजे होतं कापून.
काय करायला पाहिजे तिने?
आईला
हा, आईला मागायचं, पप्पाला मागायचं, बरोबर, की मला हा पेरू कापून द्या, है की नाही?
तिच्या पप्पाला आजीला घरी कापून द्या.
मग तुम्ही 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 घेता कापून तुमचं?
नाही.
कोणाकडून घेता मग?
आई
आईकडून घेता की नाही कापून? काय असं स्वतः चाकू कैची वापरायची नाही.
नाही.
बर, आता ह्या इथं बघा बरं काय दिसतं ह्या चित्रात? साप. साप कुठे आला साप?
शाळेच्या खाली.
शाळेमध्ये. कुठे लपला तो?
बेंचा खाली.
टेबलच्या खाली. हा, टेबलच्या खाली. आणि त्या मुलांनी तो पाहिला, है की नाही? मग त्यांनी काय करायला पाहिजे आता?
सर टीचरला बोला.
कोणाला बोलवायचं?
सर टीचर.
हा, सरांना, टीचरांना बोलवायला पाहिजे की इथं काय आहे, साप आहे.
हो. सात.
मग स्वतः मारायला पाहिजे का त्यांनी?
नाही.
नाही, कारण साप हा केव्हाही चावू शकतो, है की नाही? आणि मुलं घाबरू पण शकतात, तो कुठेही पळून जाऊ शकतो.
तर आमच्या वावरात टीचर मॅम आमच्या.
मग समजलं हे चित्र तुम्हाला?
हो.
हा, मग असं तुम्ही पण चांगलं चांगलं वागणार की नाही?
हो.
हा, मग असं छान घ्यायचं, बरोबर आहे. मग असं वागणार तुम्ही सगळेजण?
हो. हो.
शाबास.
धन्यवाद. पुढील कृतीपत्रिका पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.